वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार झाल्यापासून ते आज तागायतपर्यंत सुनिल आण्णा टिंगरे यांनी विविध विकास कामांचा धडाका सुरू केला. अण्णांनी शहरी भाग असो वा ग्रामीण, प्रत्येक ठिकाणी वैयक्तिक लक्ष घालून विकास कामे करण्यास प्राधान्य दिले. अण्णांच्या माध्यमातून वडगाव शिंदे गावातील विविध विकास कामे करण्यासाठी भरीव निधी देण्यात आला. त्यामुळेच एक समृद्ध गाव निर्माण होण्यास मदत होते. वडगाव शिंदे ग्रामपंचायत हद्दीत ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत गुलाब हरी वस्ती येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम पूर्ण झाले. त्याचप्रमाणे निरगुडी आणि वडगाव शिंदे या दोन गावांमधील रस्त्यांच्या डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरणाचे काम स्थानिक आमदार विकास निधीतून करण्यात आले. या कामासाठी 1 कोटी 25 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. लोहगाव ते वडगाव शिंदे रस्त्याच्या पुलाचे काम, गावातील वाघजाई मंदिराजवळ साकव पूल बांधणे, ड्रेनेज लाईन टाकणे, ढगे वस्ती रोड ते भाऊ खांदवे मास्तर यांच्या शेतापर्यंत रस्ता तयार करणे, ग्रंथालय परिसर विकसित करणे, काकडे वस्ती, शिंदे वस्ती या ठिकाणी विविध विकास कामे करणे, अशा प्रकारची कामे अण्णांच्या माध्यमातून पूर्ण झाली. वडगाव शिंदे गावच्या विकासासाठी अधिकचा निधी कसा देता येईल, यासाठी सुनिल अण्णांनी प्रयत्न केले. गावातील नागरिकांचा थेट सुनिल आण्णा टिंगरे यांच्याशी कनेक्ट आहे. त्यामुळेच लोकांची कामे करणे हे प्रमुख कर्तव्य डोळ्यासमोर ठेवून अण्णांनी विकास कामे केली आहे. आता इथला नागरिक पुन्हा एकदा या विनम्र नेतृत्वावर विश्वास ठेवणार हे नक्की. म्हणूनच आता दिसतोय फरक, सुनिल आण्णा परत.